नमस्कार, मी अश्विनी आणि अश्विनी किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कोणत्याही प्रकारचं वाटण न करता अगदी 10 मिनिटांमध्ये बटाट्याची भाजी बनवणार आहोत, ते बी अगदी चविष्ट आणि चमचमीत. चला तर सर्वात आधी बटाटा उकडून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे त्याचे साल काढून घेतलेले आहेत. 2 ते 3 बटाटे अशा प्रकारे स्मॅश करून घेतलेले आहेत आणि हा छोटा बटाटा आहे, गोटी बटाटा, त्याच्यामुळे मी ह्याला बारीक कट नाही केलेला. तुमच्याकडे मोठा असेल तर तुम्ही कट करून घेऊ शकता. तर इथे घेतलेला आहे एक टोमॅटो, मी एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे मीडियम आकाराचा. 2 छोटे कांदे मी अशा प्रकारे उभे कट करून घेतलेले आहे. आता सर्वात आधी कढईमध्ये तेल टाकायचं आहे आणि तेल आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं जिरं मोहरी. तर जिरं मोहरी आपली तडतडून द्यायची आहे सर्वात आधी छान. तर इथं तडतडली की त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कांदा. तर कांदा सर्वात आधी आपण टाकणार आहोत. तर खूप दिवसांनी मी पुन्हा व्हिडिओ टाकायला चालू केला आहे आणि माझ्या आधीच्या व्हिडिओला तुमचा खूप चांगला प्रतिसाद आलेला आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा नव्याने सुरुवात केली आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत जा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील ना तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा चॅनेलला माझ्या. तर आता बघा इथे कांदा चांगला लालसर फ्राय होत आलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता छानपैकी लालसर असा कांदा झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अद्रक लसूण मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेला आहे. तर ग्लासामध्येच मी ह्याला असं कुटून घेतलेलं आहे. आता हे अद्रक लसूण 1 चमच टाकून देऊया आपण आणि ह्याला पण तेलामध्ये आपण फ्राय करूया. तर ह्याला जास्त वेळ फ्राय करायची गरज नाही आपल्याला, हलकंसं आपण एखादा मिनिटभर ह्याला फ्राय करून घेणार आहोत. तर यामध्ये बाकीच्या कोणत्याही मसाल्यांची आपल्याला जास्त गरज, वाटणांची गरज पडत नाही. बिना वाटणाचा आपण झटपट रेसिपी बनवू शकतो. तर आता यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे आणि टोमॅटो ॲड केलं की आपल्याला टोमॅटोला शिजवत बसायचं नाही आहे, तर लगेच आपण यामध्ये मसाला ॲड करणार आहोत, कारण आपल्या रश्श्यासोबतच टोमॅटो चांगलं शिजून निघणार आहे. तर इथं मसाला ॲड करूया. तर इथं घेतली आहे मिरची पावडर मी अर्धा चम्मच. तर तिखट मिरची पावडर असल्यामुळे मी अर्धा चम्मच घेतलेली आहे. आपण तुमच्या चवीनुसार कमी जास्त प्रमाणात करू शकता तिखट आवडीनुसार. आता हळद घ्यायची आहे अर्धी चम्मच. त्याचबरोबर आपल्याला घ्यायचं आहे इथं धना पावडर, तर ही 1 चम्मच घ्यायची आहे, तर ती पण आपण टाकूया. त्याचबरोबर आता आपल्याला घ्यायचा आहे गरम मसाला आणि तो पण टाकायचा आहे आपण 1 चम्मच. तर ठीक आहे, आपण एवढेच मसाले यामध्ये टाकणार आहोत आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मसाल्यामध्ये आपण हलकंसं आता मीठ पण टाकूया, कारण ती मिठाची चव जी आहे ना ती मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे उतरत असते. तर जास्त मीठ टाकायचं नाही, मसाल्याला लागेल एवढंच मीठ यामध्ये टाकायचं आहे. आणि पुन्हा ह्याला खालीवर परतायचं आहे, जास्त वेळ ह्याला परतत बसायचं नाही, कारण आपले मसाले करपले जातील. तर आता यामध्ये आपण लगेच बटाटा ॲड करायचा आहे. ते पाहू शकता हा बटाटा मी घेतलेला आहे, आता तो त्यामध्ये मिक्स करून टाकणार आहे मी. त्या बटाट्याला ना आमच्याकडे गोटी बटाटा पण म्हणतात, तर तुमच्याकडे काय बोलतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण काय करणार आहे, ह्याला मस्त मसाला लागेपर्यंत ना फ्राय करून घेणार आहोत.
तर बघा, सर्व बटाट्याला चांगला मसाला लागला पाहिजे आणि चांगलं एखादा मिनिटभरच आपण ह्याला फ्राय करायचं आहे. आणि कोथिंबीर थोडीशी टाकली आहे आणि पुन्हा ह्याला मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथं साधारण मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकणार आहे. मस्त आपल्याला जेवढा रस्सा आहे तेवढा पाणी टाकायचं आहे. तर ज्या ग्लासाने मी अद्रक कुटलेलं आहे त्या ग्लासानेच पाणी टाकते, नाहीतर तुम्ही म्हणाल पाण्यामध्ये काहीतरी आहे, काहीतरी पडलं, असं काही नाही आहे. तर आता आपण यामध्ये स्मॅश पोटॅटो टाकणार आहोत. जो स्मॅश करून ठेवला होता ना बारीक करून, तो पोटॅटो टाकायचा आहे आणि मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे छानपैकी, कारण का की ह्यानेच मिश्रणाला छान टेस्ट येते आणि जरा हलकासा घट्टसरपणा येतो ग्रेव्हीला. तर ह्याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही इथं बघू शकता सगळा बटाटा आपण मिक्स करून घेतलेला आहे. तर आता यामध्ये चवीनुसार पुन्हा मीठ ॲड करायचं आहे आणि आता ह्याला चांगले उकळे आणून द्यायचे आहे. साधारण 2 ते 3 मिनटं ह्याला चांगलं असं बारीक गॅसवरती शिजून द्या आणि 2 ते 3 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपली भाजी एकदम परफेक्ट अशी तयार होणार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटतात ना मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खूप सारे रेसिपी व्हिडिओ टाकलेले आहे, तुम्ही नक्की जाऊन चॅनलला भेट द्या. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.